उमरखेड शहरातील खासगी बँकेचे एटीएम फोडून रोख रक्कम लंपास करणाऱ्या पाच चोरांना संभाजीनगरमधून अटक करण्यात आली. एकवीस फेब्रुवारीला या चोरांनी एटीएम फोडलं होतं. हे सर्व चोरटे हरियाणाचे रहिवासी असून सध्या तीन दिवसाची त्यांना पोलीस कोठडी सुनावण्यात आली आहे.
मुस्ताफ जान मोहम्मद जान उतावर वयवर्ष बत्तीस, आस मोहम्मद सिरदार खान वयवर्ष पंचवीस, सहिकल रशीद खान वयवर्ष पंचवीस, इरफान सुलेमान खान वयवर्ष बेचाळीस, हरीस हुसेन कुर्सीद वयवर्ष पंचेचाळीस अशी अटकेतील आरोपींची नावं आहे. सदर आरोपी हे एटीएम फोडल्याप्रकरणी छत्रपती संभाजीनगर येथील कारागृहात होते. न्यायालयाच्या परवानगीनं एकतीस मार्च रोजी उमरखेड पोलिसांकडे त्यांना हस्तांतरित करण्यात आले. एक एप्रिल रोजी त्यांना उमरखेड न्यायालयात हजर केलं असता न्यायालयानं त्यांना तीन दिवसांची पोलीस कोठडी सुनावली आहे.